का गुरुच असा असेल तर चेला कसा असेल? अमित शहा इथे येऊन गेले, त्यांनी पवार साहेबांच्यावर टीका केली आणि त्याच्यानंतर ज्यांना फार काही बुद्धी नाहीये किंवा ज्यांना एकूण फार राजकीय ज्ञान नाहीये असे भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे हे काल खूप बाष्पळ बडबड करून गेलेले आहेत. मुळात ज्या धीरज घाटेंचं वय हे पवार साहेबांच्या राजकीय कारकिर्दीच्या साठ टक्के आहे, म्हणजे पवार साहेबांची जी नका धीरज घाटेंचं जे वय आहे त्याच्या दीडपट पवार साहेबांची राजकीय नका एकूणच आतापर्यंतची कारकीर्द राहिली, चौसष्ट वर्षाची पवार साहेबांची राजकीय कारकीर्द राहिलेली आहे. त्या धीरज घाटेंनी पवार साहेबांच्यावर बोलावं हा एक सगळ्यात मोठा जोक आहे असं मला वाटतं. त्यामुळे धीरज घाटे हे आता फार मोठे झालेत असं मला या ठिकाणी तो एक आश्चर्याचा झटका बसलेला आहे. माझा धीरज घाटेंना या ठिकाणी सल्ला आहे की आपली कुवत किती, आपण कोण आहोत याचं आत्मचिंतन नक्की करून या ठिकाणी बोलावं. धीरज घाटेंच्या कुठल्या पूर्वजांनी या शहराचा काय विकास केला आहे ते एकदा त्या ठिकाणी त्यांनी पुढे येऊन सांगावं. ज्या धीरज घाटेंना म्हणजे पवार साहेब या राज्यामध्ये मागची नाही का जवळजवळ सत्तर वर्ष म्हणजे अडुसष्ट वर्ष, सोळाव्या वर्षापासून ते समाजकारणात आहेत, अडुसष्ट वर्ष फिरतायत, त्यांना त्यांच्यावर कुणी रिव्हॉल्वर उगारल्याचं आजपर्यंत तरी मी ऐकलेलं नाही किंवा पाहिलेलं नाही किंवा बातमीमध्ये आलेलं नाही. पण त्या धीरज घाटेंनी या ठिकाणी पवार साहेबांच्यावर टीका करावी एवढे धीरज घाटे मोठे नाहीत. ज्या धीरज घाटेंना स्वतःच्या प्रभागामध्ये स्वतःच्या घराजवळ दोन प्रायव्हेट आणि दोन पोलीस गार्ड घेऊन फिरावं लागतं, विदाऊट पोलीस बंदोबस्त किंवा विदाऊट गार्ड घेतल्याशिवाय त्याने या शहरामध्ये फिरण्यासाठी, श्वास घेण्यासाठी त्या ठिकाणी परवानगी नाही. त्या धीरज घाटेंनी या संदर्भात पवार साहेबांच्यावर टीका करावी एवढे धीरज घाटे मोठे झालेत का, हा प्रश्न या निमित्ताने मला त्यांना करायचा आहे.